हे बघा, अजित पवार आणि ही टीम भारतीय जनता पार्टीसोबत गेली म्हणून लोकसभाचे हे हाल झाले. विधानसभेत याच्यापेक्षा वाईट होईल त्यांच्या हाल. ते किती नवीन योजना आणू द्या, त्याचा काही फरक पडत नाही. आता तुम्ही बघा ना, त्या महाजन, तो काय नाव त्याचा, प्रकाश महाजन, I think यांचा आहे तो मनसेचा नेता, त्याने तर डायरेक्ट मुस्लिम समाजावर आरोप केला, त्यांना दोन मुलापेक्षा जास्त असेल त्याला मतदान करू नका, दोन बायकाचं मत, म्हणजे तुम्ही त्यांच्या धर्मात हस्तक्षेप करतात का? तुम्हाला कोण अधिकार दिले? म्हणजे हे प्रकाश महाजनच्या मागे बोलणारे कोण आहे? हे भारतीय जनता पार्टीचे नेते, अजित पवार गटाचे नेते, शिंदे गटाचे नेते. नाही तर त्या प्रकाश महाजनला काय कळतं? मग मी ओळखतो प्रकाश महाजनला, पण अशी भाषा जी वापरतात समाजामध्ये ते बरोबर नाही.
जातीय.